एकोणीसशे त्र्यानव पासून विभक्त झाली परंतु गाव वाईज विभक्त झाल्याच्या नंतर महसुली विभाजन हे झालं नाही त्यामुळं प्रत्येक ग्रामपंचायतींना काम करण्यासाठी अडचण येते म्हणून वारंवार आम्ही तहसीलदार साहेबांना भूमी अभिलेखला पत्र देऊनही आमचं काम तीस वर्षापासून हे रखडलेलं आहे वारंवार त्यांना सांगून सुद्धा आत्तापर्यंत काम न झाल्यामुळं आज आम्ही त्या तहसील ऑफिसला आज उपोषण केलेलं आहे परंतु आज दुपार दुपारी आम्ही जाऊन त्यांना परत एकदा भेटणार आहे त्यानंतर पुढची दिशा ठरेल उपोषणच आहे का आजच्या आजचा दिवस हा एक दिवसी आहे परंतु जर पंधरा दिवस किंवा महिनेभरात जर झालं नाही तर आमरण उपोषण धरण्याची तयारी आहे मी माझी सरपंच सुरेखाई कर्डिले आज त्र्याण्णवला आमचे गाव विभक्त करून दिलेले आहे परंतु जो काही महसूल आहे आमच्या गावचा आणि हद्द निश्चितीकरण ही अद्यापही झालेली नाही जे काही सरपंच होऊन गेले सर्वांनी यासाठी पार कलेक्टरपर्यंत प्रयत्न केलेले आहेत परंतु फक्त आमच्या सातबारावर ग्रामीणच येतं ग्रामीणच येतं आम्हाला आमच्या गावाचा सातबारा पाहिजे आणि आमची हद्द ती निश्चित करून आणि मुद्रांक्षुल त्याचा जो निधी आहे तो आम्हाला आमच्या खात्यावर जमा झाला पाहिजे बस यासाठी आम्ही या उपोषण करत आहे आणि गेली तीस वर्ष आम्ही यासाठी या लढा देत आहे त्याला अजूनही काही आम्हाला आमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाहीये तरी शासनाने याच्याकडे पूर्णतः लक्ष द्यावं आणि आमच्या गावांच्या हद्द निश्चिती करून द्यावेत आम्हाला नाहीतर आम्ही लाक्षणिक उपोषण करू नमस्कार मी सरोदे गणेश कारभारी ग्रामपंचायत सदस्य सरदवाडी एकोणीसशे त्र्याण्णवपासून पासून जो महसुली सज्जाचा विषय हा भिजत गोंगड राहिलेला आहे सरदवाडी तरडोबाचेवाडी कर्डलवाडी आणि तरडोबाचेवाडी आणि अण्णापूर ह्या गावांना खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं करण्यासाठी अडचण येत आहे त्याच्यासाठी बऱ्याच दिवसांपासून बरेच सरपंच असतील माझी आजी सर्वांनीच मोठ्या प्रमाणात त्याच्या त्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत पण अजून काही यश भेटलं नाही आमची एकच तहसीलदारांना एक विनंती आहे आणि भूमी अभिलेख साहेबांना पण एक विनंती आहे लवकरात लवकर आमचा प्रश्न मार्गी लावा नाहीतर सरपंचांनी सांगितलं त्या आज एक दिवसीय आणि तुमचा काय आम्हाला फीडबॅक येतो आहे त्याच्यानंतर अमरण उपोषणाची तयारी सर्वांनी दाखवलेली आहे धन्यवाद आपला उद्देश कज आहे की जिथं ग्रामपंचायत तिथं मसलेगाव असलं पाहिजे एवढं म मंत्रिमोदयाने लक्ष घालवं आणि तातडीक निर्णय मार्गी लावा एवढीच विनंती